नमस्कार. पार्वती आजी रमाला म्हणत असते, रमा एक गोष्ट स्वतःच्या मनाला विचार, मला दुसरं काही ऐकायचं नाही. अक्षयचं सोड गं, अक्षय का असं वागतोय ना ते मला चांगलंच माहिती आहे, पण मला तुझ्याकडून ऐकायचं आहे रमा, तुझ्याकडून काय ते उत्तर दे मला रमा. तेव्हा रमा बोलते, कसलं कसलं उत्तर देऊ मी, तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तुझं अक्षयवरती प्रेम आहे की नाही? तेव्हा रमा खूपच हतबल होते. ती लगेच बोलते, आई आजी तुम्ही असं का विचारताय? माझे श्वास आहेत ते तुम्हाला तर माहितीच आहे ना, आणि तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? आई आजी मी तुम्हाला सांगू शकत नाही अक्षयवरती माझं किती प्रेम आहे ते, तुम्ही या गोष्टीचा विचारच कधी करू शकत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला माहिती आहे तुझं अक्षयवरती किती प्रेम आहे ते, ते तू मला सांगायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. रमा, तू अक्षयजवळ तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त कर, त्याशिवाय त्याला कळणार नाही. तेव्हा रमा बोलते, नाही, त्यांनी निर्णय घेतलाय ना मालविकाशी लग्न करायचा, संपला विषय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, तुला कळतंय रमा, त्याने स्वतःहून निर्णय घेतला नाही तर हा निर्णय त्याच्यावरती लादला गेलाय. रमा तूच विचार कर, जरा विचार करून बोल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा पुरे पुरे करू नकोस, जरा विचार कर तू. त्यावेळेला लगेच रमा बोलते, कसला विचार करू, त्यांना कळत नाही का ते काय वागतायत ते, त्यांना समजायला पाहिजे ना, त्यांनी कशाला कशाला तिला होकार दिला पाहिजे. तेव्हा पार्वती आजी बोलते, रमा तू असा का विचार करतेस? तू रमा अक्षयच्या बाजूने विचार कर, त्याच्या डोळ्यात तुझ्याबद्दल प्रेम नाही दिसत? तेव्हा रमा बोलते, या जर तरच्या गोष्टी मला ऐकायच्या नाहीत, प्लीज या गोष्टी बंद करा आणि या गोष्टी जर का बंद केल्या तर बरं होईल. तेवढ्यात तिथे मालविका आलेली असते आणि मालविका मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, तू उगाच मध्ये मध्ये पडू नकोस आणि तू जर का या गोष्टींमध्ये नाही ना लक्ष घातलंस तर बरं होईल आणि मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे, प्लीज या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला रमा बोलते, मालविका जास्त शहाणपणा करू नकोस, तू स्वतःचं बघ ना, कशाला मगा उगाच लुडबुड करतेस, आणि तसंही मी तुझ्या लाईफमध्ये लुडबुड केले का तू उगाचच मध्ये मध्ये चोंबडेपणा करतेस?
तेव्हा पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी बोलते, ए मालविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्या इरावतीच्या तालावर नाचतेस हे आम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, बस झालं आई आजी, अहो किती वेळा किती वेळा तुम्ही असं सर्व बोलणार आहात? आता या घरची होणारी सून आहे मी. तेव्हा पार्वती आजी बोलते, मी तुला सून मानतच नाही, कारण तू माझी सून असूच शकत नाहीस. खरं सांगायचं तर हा अधिकार फक्त आणि फक्त रमाचाच आहे आणि रमाचाच राहणार. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा हा अधिकार मी तुला कधीच देणार नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, काय चाललंय, कोण समजतेस तू स्वतःला? हे बघ हे म्हातारे, जास्त शहाणपणा करू नकोस. माहिती आहे ना मागच्या वेळेला काय केलेलं ते? तेव्हा लगेच रमा मालविकाचं सटासट थोबाड फोडते आणि मालविकाला बोलते, तुझी हिंमतच कशी झाली असं सर्व बोलायची? तू कोणाशी काय बोलतेस कळतंय का तुला? हे जर का अक्षयला कळलं ना तर अक्षय तर तुला इथून हकलून देतील आणि आई आजींशी अशा भाषेत बोलतेस तू? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा जाऊ देत, अगं त्या इरावतीसारखीच ही आहे. अगं यांना आहे ना फक्त आणि फक्त नाती तोडायची आहेत, पण या मालविकाला समजत नाही आहे ही मालविका काय करते ती. तेव्हा लगेच पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा बोलते, पार्वती आजी पुरे करा तुम्ही आता, ह्या मुलीला आहे ना तिची अक्कल शिकवलीच पाहिजे. आणि ती मोठमोठ्यानी अक्षयला हाक मारते. त्यावेळेला अक्षय बाहेर आलेला असतो आणि तो रमाला बोलतो, काय झालं, काय एवढ्यानी ओरडतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, कारण का माहिती आहे का तुम्हाला? तर माहितीच असायला पाहिजे ना, तुम्ही काय करताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच पार्वती आजी खूप मोठ्याने ओरडते आणि म्हणते, जाऊ देत ना रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, आई आजी थांबा तुम्ही, मी आत्ता मात्र ऐकून घेणार नाही या, आत्ता मात्र या मुलीची लायकी यांना कळलीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय केलं हिने? त्यावेळेला रमा बोलते, पार्वती आजींना ए म्हातारे वगैरे असं असं काय काय बोलत होती आणि त्यांना ढकलून देण्याचा प्रयत्न करत होती. आता तर मला समजून चुकलंय की ही बाई कशी आहे ती, हिची काय लायकी आहे ती. आता तर एक गोष्ट लक्षात आली आहे, प्लीज तुम्ही स्वतःला आत्ताच आवरा, नाहीतर ही बाई तुमचं घर उद्ध्वस्त करेल. तेव्हा लगेच मालविका बोलते, अक्षय प्लीज प्लीज तुम्ही माझ्या बाजूने विचार करा, मी असं काहीच केलेलं नाही. ही रमा आहे ना तुमचे कान भरण्याचं काम करते. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय या रमाला आहे ना तू दुसरं कोणाशीही लग्न केलेलं नको आहे, पण रमा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी ही इच्छा अजिबात पूर्ण होणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बस ग, यांनी कुणाशीही लग्न करू दे, मला काही एक फरक पडत नाही. खरं सांगू का, मुळात यांचंच वागणं चुकतंय.
हे यांना कळतच नाही आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची यांनी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा अति होतंय असं नाही का वाटत? तुझं हे वागणं बंद कर रमा, कारण तुझ्या या वागण्याला कोणीही आता भाव देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा प्लीज शांत हो आणि हे सर्व बंद कर. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे ही बाई माझ्यासोबत कसं वागते ते बघ ना, ते तुला दिसत नाहीये का? अक्षय तू असा कसा काय वागू शकतोस? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई आजी मला कळतंय मालविका तुझ्याशी जे काही वागली ते चुकीचंच आहे आणि त्यासाठी मी तिला माफ करणारच नाही. आई आजी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मात्र या मालविकाची मी चांगलीच वाट लावेल, तुला काळजी करायची गरजच नाही. पण आता शेवटचं सांगते ते म्हणजे आता सगळ्या गोष्टी विसरूनच जा. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालविका म्हणते, अक्षय सगळ्या गोष्टी विसरून जा म्हणजे? त्यावेळेला अक्षय बोलतो, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, स्पष्टच सांगतो, मला तुझ्याशी लग्न करायचंच नाही आहे मालविका. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका मोठ्याने बोलते, काय चाललंय अक्षय तुझं? तुम्हीच तर मला सांगितलं ना माझ्याशी लग्न करणार म्हणून, आणि आता तुम्ही नाही बोलताय. अक्षय प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला तुझ्याशी लग्न करायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने ऐनवेळी मालविकाचा खरा चेहरा अक्षयसमोर आणताच अक्षयने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.